नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर EPFO pension money पगारदारांनो आता चिंता करण्याची काही गरज नाही, महिन्याला मिळेल 10,000 पेन्शन. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही EPFO pension money update काय आहे व महिन्याला कशा पद्धतीने 10,000 पेन्शन मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, EPFO pension money पगारदारांनो आता चिंता करण्याची काही गरज नाही, महिन्याला मिळेल 10,000 पेन्शन. बघा काय आहे update EPFO pension money. EPFO अंतर्गत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचे हे केंद्र सरकारकडून होणाऱ्या पगारवाढींवर कर्मचाऱ्यांना फायदाच फायदा अनुभवता येणार आहे. कारण की लवकरच सरकारकडून EPF लाभार्थी कर्मचाऱ्यांच्या 15,000 बेसिक सॅलरीवर हाईक या ठिकाणी केली जाणार आहे. ही पगारवाढ 15 हजारांवरून 21,000 रुपये या ठिकाणी केली जाणार आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीमुळे त्यांच्या पेन्शनवर देखील चांगला परिणाम होताना या ठिकाणी दिसणार आहे. आता पगार वाढला म्हटल्यावर EPS म्हणजेच एम्प्लॉई पेन्शन स्कीम आणि EPF म्हणजेच एम्प्लॉई प्रोव्हिडंट फंड या दोनही भागांच्या योगदानात वाढ झाल्यामुळे तुम्हाला आधीपेक्षा जास्त पेन्शन मिळू शकेल. बघा, EPSमध्ये होईल योगदानाची वाढ. सध्याच्या घडीला कर्मचाऱ्यांच्या PF खात्यात त्यांच्या पगारातील 12% रकमेचे योगदान केले जाते, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांची बेसिक सॅल + DA या दोनही गोष्टींचा या ठिकाणी समावेश असतो आणि त्याचबरोबर कंपनीकडून देखील योगदान होते, ते देखील कर्मचाऱ्यांच्या योगदाना एवढेच असते, ज्यामधील 8.33% EPSमध्ये आणि 3.67% EPFमध्ये जमा केली जाते. बघा, 15 आणि 20 हजाराचे कॅल्क्युलेशन. एक कर्मचाऱ्यांच्या 15 हजाराच्या बेसिक सॅलरीचे कॅल्क्युलेशन काढायचे झाले तर 15,000 गुणिले 8.33 भागिले 100 बरोबर 1250 एवढे पैसे प्रत्येक महिन्याला तुमच्या पगारातून PF खात्यात जमा होणार. त्याचबरोबर नियमानुसार आणि होणाऱ्या निर्णयानुसार कर्मचाऱ्याला 21,000 रुपये मूळ पगार मिळाला तर 21,000 गुणिले 8.33 भागिले 100 बरोबर 1749 आणि कर्मचाऱ्यांच्या EPF खात्यात 1251 रुपये जमा होणार. बघा, 15 आणि 20 हजाराचे कॅल्क्युलेशन अशा पद्धतीने होणार.
त्यानंतर 21,000 रुपयाचा बेसिक पगारावर किती पेन्शन मिळेल? बघा, समजा एखाद्या व्यक्तीने त्यांच्या 25व्या वर्षी नोकरीची सुरुवात केली आणि पुढील 33 वर्ष नोकरी केली, म्हणजेच 58व्या वर्षी रिटायरमेंट घेतली, तर EPSमधून बाहेर निघण्याच्या आधीच तुमचा मूळ पगार हे 21,000 रुपये मांडला तर कर्मचाऱ्यांचे 60 वर्षाचे वेतन हे सरासरी मासिक वेतन या आधारावर कॅल्क्युलेशन केले जाते. केंद्र सरकारकडून EPFOच्या कर्मचाऱ्यांच्या 15,000 बेसिक सॅलरीची लिमिट लवकरच 21,000 रुपये करण्यात येणार आहे. बघा, पेन्शन मोजण्याचे सूत्र काय आहे? मासिक पेन्शन एक्स पेन्शन योग्य सेवा भागिले 70 या सूत्राच्या आधारे तुम्हाला रिटायरमेंटनंतर किती पेन्शन मिळणार हे समजून येईल. म्हणजेच 15,000 गुणिले 33 भागिले 70 म्हणजे 7,071 रुपये तुम्हाला प्रत्येक महिन्याला 10 हजाराच्या रेंजमध्ये पेन्शन या ठिकाणी उत्पन्न होईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने पेन्शन मोजण्याचे सूत्र, 21,000 रुपयाच्या बेसिक पगारावर किती पेन्शन मिळेल आणि 15 आणि 20 हजाराचे कॅल्क्युलेशन कशा पद्धतीने व तसेच EPSमध्ये होईल योगदानाची वाढ. एकूणच EPFO pension money आता चिंता करण्याची काहीच गरज नाही. महिन्याला कशा पद्धतीने 10,000 पेन्शन मिळतोय तो या ठिकाणी संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.